नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रताळ्याचा उपवासाचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक उकडून साल काढून घेतलेले रताळे, एक वाटी दूध, तीन चमचे तूप, तीन ते चार काजूचे काप, तीन ते चार बदामाचे काप, दहा ते बारा मनुके, तीन वेलचीची पूड, चार चमचे साखर. अशा प्रकारे एक रताळू घेतले आहे, त्याला स्वच्छ करून धुवून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये चार शिट्ट्या करून घेणार आहोत. पॅनमध्ये एक चमचा तूप घेतले आहे, त्यामध्ये मॅश केलेले रताळू घातले आहे. मॅश केलेले रताळू एक मिनिटभर तुपावर परतवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एक मिनिटभर परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी दूध घालणार आहोत. दूध घालून बॅटर चांगले मिक्स करून चांगले परतवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दूध पूर्णपणे आटल्यानंतर आता आपण त्यामध्ये चार चमचे साखर घालणार आहोत. साखर देखील चांगली मिक्स करून घ्यायची आहे. रताळे हे अतिशय पौष्टिक असतं. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे डोळे आणि त्वचा चांगली होण्यास मदत होते. त्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर आणि कापलेले ड्रायफ्रूट्स घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स मिक्स करून झाल्यानंतर हलवा पुन्हा एक मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घट्ट गोळा तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक ते दीड चमचा तूप घातले आहे. तूप घातल्यामुळे आपलं बॅटर पॅनला चिटकत नाही. तूप घालून झाल्यानंतर हलवा आणखीन एक मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बॅटरचा गोळा तयार झाल्यानंतर आणि बॅटर पॅन सोडायला लागल्यानंतर आपला हलवा तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही उपवासाव्यतिरिक्त इतर दिवशी देखील हा हलवा बनवून खाऊ शकता.
तुम्ही साखरेऐवजी गूळ देखील घालू शकता किंवा काहीच गोड नाही घातलं तरी चालेल, कारण रताळे ऑलरेडी खूप गोड असतं. अशा प्रकारे आपला अतिशय पौष्टिक असा उपवासाचा रताळ्याचा हलवा तयार झाला आहे. तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.